हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे आरशाच्या दोन बाजू. दरवर्षी देवकुंड या छोट्या गावात एक खास मेळा भरतो, आरसा उत्सव. गावकऱ्यांचा विश्वास असा की या मेळ्यात एक जुना आरसा विकला जातो, ज्यात भविष्यातले किंवा भूतकाळातील क्षण दिसतात. हा विश्वास लोककथांमध्येच राहतो, पण प्रत्येक अफवेला कुठेतरी एक सत्याचा धागा असतोच. यावर्षी त्या धाग्याशी जोडली जाणार होती अन्वी, जिचा जिला तिचा भूतकाळ विसरला नव्हता आणि आर्यन, जो त्याच्या भविष्यापासून पळत होता. त्यांचं आयुष्य एकसारखं नव्हतं, पण आरशात पहिल्यांदा ते एकमेकांना त्याच दिवशी पाहणार होते, ज्या दिवशी नियती त्यांना एकत्र करणार होती. अन्वी पुण्यात राहणारी साधी, शांत स्वभावाची मुलगी. डिझाईन शिकत होती. बाहेरून स्थिर दिसणारी, पण मनात खोलवर दडलेली भीती घेऊन जगणारी. कारण तिनं दोन वर्षांपूर्वी एक अपघात पाहिला होता. त्या अपघातात तिचा सर्वात जवळचा मित्र साहिल गेल्याचं तिला आठवत वाटत होतं. त्याला वाचवता आलं नाही. मीच का जगले? हे वाक्य ती रोज मनात म्हणायची. त्या घटनेनंतर तिच्या मनात एक विचित्र गोष्ट राहिली. ती जेव्हा आरशात पाहायची, तेव्हा तिला कधी कधी भूतकाळाचे तुकडे दिसायचे. कधी ती हसताना दिसायची, कधी रडताना, कधी साहिलसोबत चालताना. ते तुकडे इतके क्षणिक असायचे की तिला स्वतःलाच वाटायचं, मी वेडी होत आहे का? कोणीही तिच्यावर विश्वास ठेवत नव्हते. आर्यन मुंबईतला I T engineer. बाहेरून अत्यंत लॉजिकल विचारांचा, व्यवस्थित जीवन जगणारा. पण त्याच्याकडे एक विचित्र रहस्य होतं. त्याला आरशात उद्याचे प्रसंग दिसायचे. लहानपणी हे त्याला खेळ वाटत होतं. तरुणपणी हे शाप वाटायला लागलं. त्याला भविष्यातील वेदना, रडणं, तुटणं अगोदरच दिसू लागलं. कधी कोणाचा अपघात, कधी कोणाचं ब्रेकअप, कधी स्वतःच्या आयुष्यातील घटना. तो लोकांना मदत करायचा, पण प्रत्येक मदतीनंतर त्याला त्याच्या स्वतःच्या जीवनातून एखादी चांगली गोष्ट नाहीशी व्हायची. भविष्यातलं बदलल्याचा किंमत तो स्वतः भरत होता. त्यामुळे त्याने ठरवलं, भविष्य पाहायचं नाही. पण नियतीला वेगळंच करायचं होतं. दोघेही त्यांच्या त्यांच्या कारणामुळे त्या आरसा उत्सवाला पोहोचले. अन्वीला भूतकाळाबद्दल उत्तरं हवी होती, आर्यनला भविष्यापासून सुटका हवी होती. त्या मेळ्यात एक छोटंसं, जुना कापड टाकलेलं दुकान होतं. नोबडीचं लक्ष नाही. पण त्यांना त्या त्यांना दोघांनाही त्या दुकानाकडे एक अज्ञात शक्ती खेचत होती. दुकानदार एक ऐंशी वर्षांचा म्हातारा. डोळ्यांत चमक. "ज्याचा शोध लावताय, उत्तर या आरशातच आहे," तो माणूस म्हणाला. आरशाचा आकार साधा, पण स्पर्शात एक उबदारपणा. त्या दोघांनीही वेगळ्या वेळेला आरशात पाहिलं. अन्वीला अचानक दिसलं एक अनोळखा मुलगा. आर्यनला दिसली एक अनोळखी मुलगी. दोन सेकंद. संपलं. ते दोघेही चकित. दुकानदार हसला. "ही भेट आज नाही, उद्या नाही, पण त्या दिवशी होणार आहे, जेव्हा नियती तुम्हाला एकत्र करणार आहे." ते दोघेही त्या शब्दांनी हादरले. कारण त्यांनी दोघांनी एकमेकांना भूतकाळ आणि भविष्यात पाहिलं होतं. एक आठवड्यानंतर. पुणे-मुंबई इंटरसिटी. एकच सीट चुकीने दोघांना बुक झालेली. Seat twenty one. "हो, माझी. पण माझीही." ते दोघेही काही सेकंद पलक झपकायला विसरले. कारण दोघांनाही म्हाताऱ्याचा आरसा आठवला. ते एकमेकांकडे पाहत क्षणभर काही बोलू शकले नाहीत. ती त्याच्या डोळ्यांत भविष्याचा तुकडा शोधत होती, तो तिच्या चेहऱ्यात भूतकाळाचा ट्रेस. आणि ते दोघेही काही बोलण्याआधीच ट्रेन हलायला लागली. गप्पा, गोष्टी. आवडीनिवडी. हळूहळू त्यांच्यात एक नातं तयार झालं. पण दोघेही एक रहस्य मनात लपवून बसले होते. अन्वी, "मला कधी कधी आरशात माझाच जुना चेहरा दिसतो." आर्यन म्हणाला, "मला आरशात कधी कधी उद्याची दृश्यं दिसतात." दोघेही काही बोलले नाहीत, पण एकदुसऱ्याकडे पाहून आपण वेगळे आहोत, पण आपण एकमेकांसाठीच आहोत, हे मनात जाणवलं. एके दिवशी त्यांनी ठरवलं. चला, आरसा उत्सवातल्याच दुकानदाराकडे जाऊ. ते दोघं गेले तेव्हा दुकान बंद होतं. किती वर्षं जुनी धूळ, जणू दुकान कधीच उघडलंच नव्हतं. समोर एक कागद चिटकवलेला, "स्वतःला पाहणं हा पहिला टप्पा असतो. एकमेकांना पाहणं हा दुसरा. तिसरा टप्पा तिसरा टप्पा तुम्ही दोघे मिळून पूर्ण कराल." अन्वी आर्यनच्या हातात हात घालते. आर्यन तिच्याकडे बघतो. ते दोघेही एकमेकांच्या डोळ्यांत काहीतरी वेगळं पाहू लागले. अन्वीला अचानक तिचा भूतकाळ आठवू लागतो. साहिल, अपघात, रुग्णालय आणि एक सत्य जे तिला कधीच कळलं नव्हतं. साहिल वाचला होता, पण कोमात गेला होता. आणि त्या अपघातानंतर त्याचं हृदय एका मुलाला दान केलं गेलं होतं, ज्याचं नाव होतं आर्यन.
अन्वी थरथरली. आर्यनच्या छातीवर हात ठेवला. तो हृदयाचा ठोका तिला ओळखीचा वाटला. साहिलचा. आर्यन काही बोलू शकत नाही. त्याला सगळं जुळू लागतं. तो म्हणतो, "म्हणूनच मी उद्याचे क्षण पाहू शकतो. ते माझं हृदय नाही, त्याची देणगी आहे." अन्वी डोळे पुसत हसते. "आणि म्हणूनच मी भूतकाळ पाहू शकते, कारण माझा अर्धा भूतकाळ तुझ्यात जिवंत आहे." अन्वी आरशात बघते. तिचा आता स्वतःचा चेहरा नाही दिसत. तिला दिसतं आर्यन तिचा हात धरून उभा आहे. आर्यन आरशात पाहतो. तिथे भविष्य नाही, तिथे अन्वीच दिसते. दोघांनी एकाच वेळी आरशाला स्पर्श केला. आरसा धुळीत कोसळला. दुकानदाराचा आवाज जणू दुरून ऐकू आल्यासारखा. "आरसा कधीच जादुई नव्हता. जादू तुमच्या दोघांच्या जखमांमध्ये होती. भूतकाळ आणि भविष्य एकत्र आल्यावरच वर्तमान पूर्ण होतं." अन्वी आर्यनकडे पाहते. "आपण भेटलो कारण आपल्याला एकमेकांमध्ये हरवलेले तुकडे मिळवायचे होते." आर्यन तिच्या कपाळावर हात ठेवतो. "आता ना भूतकाळ उरला, ना भविष्य. आता फक्त आपण आहोत." त्या दिवशी त्यांच्या कथेला शेवट झाला नाही. त्या दिवशी त्यांच्या आयुष्याची सुरुवात झाली.
आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.